हो सर, का सर आला तुम्ही? कधी आलाय? आता आलाय. हॅलो हॅलो, दिसते का मेंढर? हे काय आता सगळी आली ती मेंढर.
तो कवा?
आत मगाशी आलोय मी.
मग आलाय होय?
ते आता मेंढर आली तर मग आता म्हणलं तर म्हणलं वर या.
हा.
हम्म.
बरं झालं लाईव्हवर आला ती.
मी काय आई मेंढर इकडे आहे.
नाही, आता 2 दिवस झालं लाईव्हवर नाही, त्याच्यामुळे म्हटलं कारण का घरातला
ठीक आहे का, इकडे शेरडाला बांधले ती, इकडे आमची पिल्ल आहे ती, इकडे मेंढर आहे ती, इकडे यायची.
हा. मस्त मस्त.
पालखीला दर्शन घेणार आहे का?
ते दे की सगळे, अरे मला कशाला धावतोय? सगळी बघत बघते त्यांना धाव की सगळ्याच.
तुमचा चेहरा दिसत नाही मला इथं, सगळं काय दिसतंय पुढं.
डबल डबल तुला ऍड करतो, 2 मिनिट, 2 मिनिट, डबल ऍड करतो तुला.
हा?
दिसतंय का आता?
नाही होत तर बस ना, दर्शन दावतो म्हणे.
बरोबर, दर्शन तर जाऊ, सगळ्यांनी दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला मी आणि अमर दिसतोय का बघा, मला नक्की मेसेज करून सांगा. म्हणजे का तुम्हा सर्वांना बाळूमामाच्या पालखीचं दर्शन दावण्यात आलेलं आहे. अमर दावायला लागलाय, त्यामुळे मेसेज करून सांगा तुम्हाला दिसत असलं तर आम्ही दोघं. जय बाळूमामा, जय बाळूमामा. मित्रांनो, आपल्याला सर्वांना लाईव्ह वर काही दर्शन बाळूमामाच्या 7 नंबरच्या पालखीचं. एवढी भारी सजावट वगैरे केलेलं आहे पालखीचं, मस्त. जय बाळूमामा. खरंच लाईव्ह वर तुम्हा सर्वांना मित्रांनो बाळूमामाच्या पालखीचं दर्शन होतंय. मित्रांनो, नवीन असेल तर आयडियाला फॉलो करायला विसरू नका. काही माझा भाचा अमर, त्याचं आम्ही त्याला सुमितच लाडानं म्हणतो, त्याचं नाव आहे अमर. त्याच्या आयडीला प्लीज फॉलो करायला विसरू नका, कारण का तो आपल्याला एवढं खरंच मेहनत करून आपल्याला लाईव्ह वर दर्शन का बाळूमामाच्या पालखीचं सगळं धावते तो. इथं महाप्रसाद चालू आहे पुढं. तुम्ही प्रसाद प्रसाद चालू आहे का?
हॅलो.
हा, बोल की.
ठेवू का जरा? पिल्ला बसतो जरा, पिल्ला बाजा बोलले, पिल्ला बसतो, परत संध्याकाळी फोन करतो म्हणे पुजारी आल्या.
ए, जरा मेंढराचं दर्शन दाव की जरा थोडं.
ते वाघर आहे, ते मोबाईल काय चार्जिंग लावा लागले.
नाही जाऊ, इंस्टा नाही. नाही, इंस्टा ते ऍप डाउनलोड करून घ्या लागते.
मेंढरा जातो म्हणे, परत इथं हे करतो आणि बरं मग मोबाईल चार्जिंग लावायचा आहे आणि ते पिल्ला बाजू दोन.
हॅलो हॅलो.
हा.
ते का ट्रॅक्टर वगैरे ते गाड्या लावल्यात वय ते कशासाठी लावल्यात?
ते दिले, ती देवाला पालखीला दिली, दान केली ती.
अरे बापरे, नवीन?
हे काय, हे काय दिसते का?
दाव की जरा.
हा. हे काय, हे काय ही गाडी.
अरे बापरे.
ही गाडी.
देणारा मालक खरंच भाग्यवान आहे बरं का. बाळूमामाला एवढं खरंच ट्रॅक्टर हे द्यायचं म्हणजे काय जोक नव मित्रांनो.
हो.
ट्रॅक्टरची एका किंमत तरी नाही ना म्हटलं तर 12 लाख असेल. त्याला कुठल्याच गोष्टी कमी पडणार नाही.
हे काय दिसते का? 1 2 3 4.
आणि मित्रांनो, तो का त्याच मालकाने दिलेला आहे नव का?
हे पाचवा ट्रॅक्टर आहे. हो, सगळं पुण्यावाल्या दिली ती. ही तीन ट्रॅक्टर आहे ती, चौथा ट्रॅक्टर इथं आहे.
हा, पुणे.
ते पिकअप दिसतंय का तुम्हाला? बघा, पिकअप पाठीमाग.
हा, पाठीमाग पाठीमाग हा.
हा. आणि हे गाडी दिल्या आणि हे गाडी दिल्या बघा, दिसल्या का?
लय लागा भाग्यवान आहे बरं का तो मालक.
ही टँकर.
नादच नाही करायचं.
एक टँकर दिलाय. हे ट्रॉल्या, जेवणा ट्रॉल्या इकडे बघा.
हा.
पलीकडे टँकर दिसला का?
बे हा, होय की यार. त्याला कुठल्याच गोष्टी कमी पडणार नाहीत लगा.
हम्म. आणि तेव्हा म्हणला का ते भाई बघा, ते साप लावलेला, नाक चावलेला.
हा हा, की बाई.
हा, ते भई आहे ते बघा ही.
त्याला नाक चावल्याला.
हो. परत इकडे सांगतो म्हणे.
ते पण काय नाही झालं.
पर इकडं इकडे दिसली का? इकडे बघा, ट्रॅक्टर दिसला का?
हा हा, होय की यार, किती ट्रॅक्टर आहेत.
बघा, हे ट्रॅक्टर आणि इकडे पिल्ल सगळं पुण्यावाल्याने दिले.
बापरे.
इकडे पिल्ल आहे ती आणि इकडे मेंढरा दूध पाजायला लागली ती.
दूध म्हणजे कसं पिल्लास नेवी?
पिल्लांचा पिल्ल पाजायला लागली ती बारकी.
ते बाटली ना?
नाही नाही, ते मेंढरा असते शेरडा कसं बसतो आपण तसं बसते ते.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
हम्म.
बारकी पिल्ला आहेत मित्रांनो काही मेंढराची.
ते काय पिल्ल पाजायला लागले. पिल्ल बोला का म्हणजे संध्याकाळी व्हिडिओ ही घोडा बेला दिसला घोडा.
कुठं आहे, कुठं आहे?
बघा ही चाललाय बघा काय.
झूम कर, झूम कर, झूम कर.
दिसला का?
हा हा, दिसला दिसला. जय बाळूमामा.
हा, दुसरं खाण आले बघा नवीन बघा इकडं. मेंढरा आली दिसली का?
हा होय. हा, आले आले आले. असं असेल, चालते चालते. तुला वेळ भेटल्यावर मग लाईव्ह वर ये पुन्हा.
हा, फोन केला लाईव्हवर होतो ना तो मोबाईल लाईव्हवर होता.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालते चालते.
हा.
मित्रांनो, अमर आता ते बारक्या मेंढराची पिल्ल आहेत, त्यांना ते दूध पाजायला लागते तिथं. तिथं ते सेवा करायला जाणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, खरं म्हटलं तर त्याचा आभार मानलं पाहिजे. त्याच्यात आज त्यानं एवढा वेळ करून आपल्याला सगळ्यांनी बाळूमामाच्या पालखीचं आपल्याला दर्शन दावलंय. मित्रांनो, आणखीन संध्याकाळ बघू, वेळ भेटला तर मग 100% आपल्याला अजून ते दर्शन दावणारच नक्की. तर भेटूया आपण पुन्हा आणखीन त्याच्यासोबत लाईव्हवर आपण बघूया बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन आणि पालखीचं. नवीन असेल तर आयडियाला प्लीज फॉलो करायला विसरू नका. जय बाळूमामा सर्व मित्रांनी.